हाय फ्रेंड, माझं नाव संजना आहे. मी चाळीशी पार केली होती. माझ्या लग्नाला अठरा वर्षे झाली होती. आम्हाला दोन मुलंही होती. ती दोघे शिक्षणासाठी बाहेर होते. माझा नवरा एका खाजगी बँकेमध्ये मॅनेजरची नोकरी करत होता. या वयातही मी खूप सुंदर दिसत होती. यामुळे बऱ्याच लोकांची आणि माझी नजरेला नजर होत असे. वैवाहिक जीवनाचा खरा आनंद या वयात आम्ही घेत होतो. माझा नवरा दिवसभर बँकेमध्ये काम करून खूप दमायचा. घरी आला की तो माझ्याजवळ खूप टाइमपास करायचा. यामुळे शेजारचे लोक सारखं म्हणायचे, तुमचा नवरा अजिबात बाहेर निघत नाही. यावर मी त्यांना म्हणायचे, त्यांना नाही आवडत तसं बाहेर यायला. पण खरं कारण वेगळंच होतं. कारण माझा नवरा कितीही दमून आला तरी त्याचं सारं लक्ष माझ्याकडेच असायचं. आमचे दोन आमचे मुले एक दोन दिवस आले तरी त्याला खूप बोर व्हायचं. कारण त्याला जे हवं होतं ते दोन दिवस मिळतच नसे. लोकांना वाटायचं, आता यांचं झालं गेलं, यांना काय गरज आहे त्याची. पण आमच्या बाबतीत सारं उलटं होतं. आमच्या दोघांचे वय वाढत चाललं होतं, पण त्यांचा उत्साह मात्र अजिबात कमी होत नव्हता. यामुळे त्या बाबतीत मी खूप लकी होते. मला कधीही त्या कामासाठी नवऱ्याकडे तक्रार करावीच लागली नाही. एवढ्या मोठ्या घरामध्ये आम्ही दोघेच होतो. त्यामुळे वातावरण निर्मिती आपोआपच झालेली असायची. दिवसाही आमच्या घराचा दरवाजा लावलेला असायचा. यामुळे लोकांना थोडं वेगळंच वाटायचं. पण माझ्या नवऱ्याची सवय मी त्यांना स्पष्टपणे सांगू शकत नव्हते. त्यांना त्यांना एखादा दिवस भेटला नाही तरी ते खूप चिडचिड करायचे आणि कोणत्या तरी कारण पुढे करून माझ्यावर खूप रागवायचे. त्या गोष्टीचा आनंद घेण्यासाठी ते मला सतत इंटरेस्टिंग गोष्टी सांगायचे. मी त्यांना एकदा म्हणाली होती, आपली मुलं मोठी झाली आहेत, आपण त्यांच्याकडे लक्ष दिले पाहिजे. असं बोलल्यावर माझ्या नवऱ्याला खूप राग यायचा. त्यांना वाटायचं, ही आपल्या मुलांना बोलावून घेते की काय. माझ्या बोलण्याचा उद्देश तो नव्हता. एकदा आमच्या घरी गावाकडून माझे सासू सासरे आले होते. यावेळी ते दोन दिवस थांबणार होते. माझ्या नवऱ्याला चिंता पडली होती की त्याला ते सुख आज भेटणार की नाही. यावेळी मी त्याला खूप समजावलं, तरीही मला त्यांनी सगळ्यांची जेवणं झाल्यावर एका खोलीत आणलं होतं. सासू सासरे आमच्याकडे पाहत होते. त्यांना वाटायचं, पोराकडे आपण एवढ्या दिवसांनी आलोय, त्यांना अंगणात बसून गप्पा माराव्यात आणि तो तर बायकोला घेऊन आतमध्ये गेलाय. यावेळी मलाही खूप लाज वाटत होती. पण माझ्या नवऱ्याला त्याच्याशिवाय होतच नव्हतं. त्याच्या या सवयीमुळे मलाही सवय लागली होती. या गोष्टीमुळे आमच्या दोघांचे घरामध्ये अजिबात भांडण होत नसायचे आणि आम्ही दोघे खूप खुश आणि फ्रेश राहायचो.